या सभेत स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सूर्यकांत आवटे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्याच्या animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरणाला आज मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत झाला. मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांचा दैनंदिन निर्वाह भत्ता आणि विद्यार्थिनींच्या स्वच्छता प्रसाधन भत्त्यात दुपटीनं वाढ करायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेला पुढच्या दोन वर्षांसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी मुदतवाढ द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. वॉर्ड पुनर्रचनेची प्रक्रिया यावर्षीच्या एकतीस ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करावी आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सर्व निवडणुका घ्याव्यात, असे निर्देश न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिले आहेत. राज्याचे महाधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ यांनी व्यक्तिगत कारण देऊन आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. याबाबतचं पत्र त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलं आहे. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये डॉक्टर सराफ यांची महाधिवक्ता पदावर नियुक्ती झाली होती. आता तीन वर्षाच्या कार्यकाळानंतर तीस सप्टेंबर रोजी ते पदभार सोडणार आहेत. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची मुदत आज एका दिवसानं वाढवली आहे. त्यामुळे आज मध्यरात्रीपर्यंत प्राप्तिकर विवरणपत्र भरता येणार आहेत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज पाचशे पंच्याण्णव अंकांची वाढ झाली आणि तो ब्याऐंशी हजार तीनशे एक्क्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे सत्तर अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार दोनशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक.